amravati च्या मध्यवर्ती भागात असलेल्या धनराज लेनमधील माहेश्वरी समाजाच्या 124 वर्ष जुन्या श्री राधाकृष्ण मंदिराचा पावन पाट उत्सव आयोजित करण्यात आला. 1901 साली उभारण्यात आलेल्या या ऐतिहासिक मंदिराने 124 गौरवशाली वर्ष पूर्ण केले असून राधाकृष्ण सेवा समितीच्या वतीने भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले. अपरा एकादशीच्या पवित्र दिनी मंदिर परिसर अक्षरशः वृंदावनात रूपांतर झाला होता.
राधाकृष्ण सेवा समितीचा पवित्र उपक्रम, 124 वर्षांची परंपरा, आस्था आणि भक्तीचा संगम. श्री राधाकृष्ण मंदिरात पाट उत्सव amravati त साजरा झालाय. धनराज लेन येथील माहेश्वरी समाजाच्या ऐतिहासिक मंदिराची स्थापना 1901 साली झाली होती. तब्बल 124 वर्षाची परंपरा लाभलेल्या या मंदिरात श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीचा संगम आजही पाहायला मिळतो.
पाट उत्सवाच्या निमित्ताने मंदिराची भव्य सजावट करण्यात आली होती. आमराईच्या सान्निध्यात श्री राधाकृष्णांचे अलंकारिक दर्शन जणू वृंदावनाचा अनुभव देत होते. या पवित्र दिवशी अपरा एकादशीचा योग आला आणि त्याच औचित्याने भव्य महाआरती आणि पालखी सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्यातून गोरक्षणाचा संदेश देण्याचा समितीचा उद्देश होता. या कार्यक्रमाची सुरुवात अभिषेकाने झाली. त्यानंतर पालखी यात्रा आणि रामप्रियाजी यांच्या मुखारविंदातून एकादशीचे महत्त्व सांगितले गेले. त्यांनी सांगितले की एकादशी हे व्रत सर्वश्रेष्ठ आहे. जेव्हा आपण नियमानुसार हे व्रत करतो तेव्हा त्याचे फळ त्वरित मिळते. पूर्वजांना मोक्ष देणाऱ्या अपरा एकादशीचे विशेष स्थान आहे. या कार्यक्रमात आमदार सुलभा खोडके, आमदार संजय खोडके, मंगलश्री माहेश्वरी देवजी, गट्टाणी कुटुंब, सारडा परिवार, भूतडा, डागा, काबरा, पणपालिया, मंत्री स्मृती परिवार, झंवर कुटुंब, गायलमाता परिवार आणि अनेक भक्तगण उपस्थित होते. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसात न्हालेलं होतं. महाआरतीनंतर प्रसाद वितरण करण्यात आलं. भक्तांनी एकमुखाने म्हटलं की ही अनुभूती म्हणजे जणू साक्षात वृंदावन धामच.